की रितेश भाऊ सुरुवातीपासूनच निक्की आणि अरबाज यांची फेवर घेत त्यांना कसं कन्व्हिनियंट होईल त्याच पद्धतीने कमेंट्स पास करतात. आज तुम्ही सोशल मीडियावरती जा, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती, सगळीकडे जिथं ना तुम्ही गेलात ना तिथं तुम्हाला निक्कीच्या विषयी अपोजिट कमेंट्स दिसणार आहेत. रितेश विलासराव देशमुख हे जे होस्ट आहेत शोचे, यांनी काय सांगितलं तर ते म्हणतात की हा शो लहान मुलं बघतात आणि म्हणून हा व्हिडिओ फुटेज आम्ही दाखवू शकत नाही. What a joke. लहान मुलं बघतात आणि लहान मुलं ते का नाही बघत जे निक्की आणि अरबाजने जे काहीतरी वाचाळ चाळे चालू असतात आणि ते तुम्ही फुटेज दाखवतात, ते नाही लहान मुलं बघत. ती म्हणजे आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली. मानवी स्वभाव काय असतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर बिग बॉस हा शो बघावा. भलेही त्या बिग बॉसमध्ये भांडाभांडी आणि किचाकिची आणि अतिशय कर्कश वाटणारा हा शो जरी असला तरी सुद्धा मानवी स्वभाव काय असतो की आपल्याला कुठेतरी भांडणं चालू असेल किंवा कोणीतरी एखाद्या तकलीफमध्ये असेल, कष्टामध्ये असेल तर मानवाला त्या गोष्टी काही लोकांना आवडतात असं जनरली आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून आपण लोकांचे भांडणं चालू असतात गल्लीमध्ये, गल्ली गोळामध्ये, तर आपण तिथं उभे राहून बघतो की कोण काय म्हणतंय आणि काय चाललंय. तर तीच भांडणं लावण्याचं काम म्हणजे बिग बॉसच्या घरात चालतं असं आपण इथे म्हणू शकतो. परंतु हा जो Bigg Boss Marathi season five आहे हा क्रेज सर्वसामान्यामध्ये खूपच वाढत चाललेला आहे, कारण की त्या शोची टी आर पी अतिशय उच्चांक गाठत आहे. आणि तेच चालू असताना काल बिग बॉसच्या घरामध्ये एक अशी घटना घडली की जे सर्वसामान्य जे बिग बॉस बघता शो त्यांच्यासाठी खूप अशी वाईट अशी बातमी होती की ती म्हणजे आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली. आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली हा व्हिडिओ जरी सोशल मीडियावरती किंवा ते फुटेज दाखवलं नाही आणि त्याचं कारण रितेश विलासराव देशमुख हे जे होस्ट आहेत शोचे यांनी काय सांगितलं तर ते म्हणतात की हा शो लहान मुलं बघतात आणि म्हणून हा व्हिडिओ फुटेज आम्ही दाखवू शकत नाही. What a joke. लहान मुलं बघतात आणि लहान मुलं ते का नाही बघत जे निक्की आणि अरबाजने जे काहीतरी वाचाळ चाळे चालू असतात आणि ते तुम्ही फुटेज दाखवतात, ते नाही लहान मुलं बघत. चला असो. दुसरी गोष्ट म्हणजे काय, आर्याला घराबाहेर काढलं त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध व्यक्त होत आहे. त्याचं कारण महत्त्वाचं काय आहे की निक्की सुरुवातीपासूनच घरामध्ये कशा पद्धतीनं वागते, तिला ना लहान समजत ना तिला मोठा समजत, ला मोठ्यांचा चांगले चांगले एक्सपिरियन्स ॲक्टर त्यांचा सुद्धा अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये अपमान करणं किंवा धक्काबुक्की करणं हे निक्की करून अतिशय वेगळ्या पद्धतीनं दा-, करण्यात येते. सर्व, सर्व जे लोक असतील ते निक्कीच्या अगेन्स्ट आहेत. आज तुम्ही सोशल मीडियावरती जा, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती, सगळीकडे जिथं ना तुम्ही गेलात ना तिथं तुम्हाला निक्कीच्या विषयी अपोजिट कॉमेंट्स दिसणार आहेत.
म्हणजे आता अर्थ काय होतोय की निकीने जे केलं ते सर्वांना मान्य नाही आहे. आता आर्याने जे केलं ते हिंसाच आहे असंच आपण म्हणणार आहोत, परंतु ती हिंसा का झाली है ना, त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे की निकीने काय केलं, आर्याला प्रोवोक केलं म्हणजे भडकावलं, खूप तिच्या पर्सनल बाबतीमध्ये पण कमेंट्स केले, खूप तिला ह्युमिलेट केलं, त्याच्यामुळे ती ॲक्शनला झालेली रिॲक्शन होती. आता निकीने सुद्धा तिला धक्का दिला होता, निकीने सुद्धा ती तिला ॲक्शन दिली होती आणि त्या रिॲक्शनवरती आर्याने जर तिच्या कानशिलात लगावली असेल तर ते कुठेही चुकीचं नाही असं सर्वसामान्यामधून किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक जनता असं म्हणत आहे. आणि रितेश भाऊंनी सुरुवातीपासूनच ज्या गोष्टी आम्हाला दिसत आहेत त्यातून आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो की रितेश भाऊ सुरुवातीपासूनच निकी आणि अरबाज यांची फेवर घेत त्यांच्या फेवर त्यांना कसं कन्व्हिनियंट होईल त्याच पद्धतीने कमेंट्स पास करतायत. हा थोडे बहुत गोष्टी असतील ज्यांनी बोलताना असे म्हटलं होतं की निकी आणि आर्या अरबाजच्या विषयी त्यांनी काहीतरी वेगळ्या कमेंट्स केल्या होत्या, त्या आम्ही समजू शकतो. परंतु जर आपण बघितलं ना पूर्ण शो, त्याच्यामध्ये निकी पुराण हा जास्त करून रितेश भाऊंकडून दिसून येतो किंवा बिग बॉसच्या टीमला जी टी आर पी मिळत आहे ते कदाचित निकीकडूनच मिळते असं त्यांना वाटत आहे, तर हे स्पष्टपणे चुकीचं आहे. त्यामध्ये भरपूर लोक आहेत जे बिग बॉसला टी आर पी देण्यासाठी कारणीभूत आहेत. सूरज सर्वात मेन फॅक्टर आहे. सूरजची जे सूरजचा जो साधे भोळेपणा आहे, त्याची जी सिम्पॅथी आहे, त्याची जे वागणूक आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना आवडत आहे आणि त्यामुळेच या बिग बॉसच्या शोला टी आर पी मिळत आहे. जर बिग बॉस आर्याला घराच्या बाहेर काढत आहे तर अरबाजला आणि निक्कीला सुद्धा घराच्या बाहेर काढावं अशी प्रत्येक जनतेची मागणी आहे. कारण की जे आर्याने केले ते चुकीचं जरी असू शकते तरी सुद्धा जे निकी आणि अरबाज करते ते स्पष्टपणे चुकीचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे काय की निकीला किती प्र प्रकारे अमानुषपणे तिला बोलण्यात आला, तिला नको नको त्या गोष्टी बोलले, बालबुद्धी आहे, तिला समजत नाही, हे निकीकडूनच झालेलं आहे. त्यानंतर तिला मारला, तिला धक्का मारला, तिच्या टी शर्टमध्ये हात टाकण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि सर्वात मोठं म्हणजे काय, अरबाजने जेव्हा जान्हवीला पकडलं तिचा हात जो खेचला ना, तर कदाचित अरबाज सारख्या एखाद्या बलाढ्य व्यक्तीने एखाद्या स्त्रीचा हात खेचणं म्हणजे तो हात डायरेक्ट हातामध्ये येईल अशा प्रकारचं ते कृत्य होतं. ते कृत्यावरती पण रितेश भाऊने एक शब्द सुद्धा त्यामध्ये सांगितलेला नाही आहे. म्हणजे आपल्याला या सगळ्या ओव्हरऑल गोष्टीवरून एकच दिसून येतो की बिग बॉस कुठेतरी निकी आणि अरबाजची फेवर घेत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की निकीने आणि अरबाजने काही अरबाजच्या भाषेमध्ये घरामध्ये का बोलले तरी त्यांना त्या सगळ्या गोष्टी माफ असतात. बाकी जान्हवीनी किंवा अजून कुठल्या तरी सदस्यांनी बोलले की त्यांना जेलमध्ये टाकतात. मला तुम्ही सांगा, मागच्या आठवड्यामध्ये निकी नको नको ते बोलली, नको नको ते बरडली, नको नको ते कृत्य केलं, अरबाजने तर बिग बॉसची प्रॉपर्टी तोडली, तरी सुद्धा त्यांना जेलमध्ये टाकणं तर सोडा, त्यांना एक दोन शब्दामध्ये फक्त बोलून त्यांना बाहेर बसवलं, हे चुकीचं आहे ना. बाकीच्या गोष्टी साठी बाकीच्या लोकांसाठी वेगळा नियम आणि यांच्यासाठी वेगळा नियम असं पॉसिबलच नाही आहे, असं आपण मान्यच करणार नाही. आणि म्हणून बिग बॉसला जर द्यायची असेल ट्रॉफी अरबाजला आणि निकीला, तर बिग बॉसने सुरुवातीलाच ते ट्रॉफी त्यांना द्यावी आणि गेम हा जो शो आहे हा समाप्त करावा, जेणेकरून जे सामान्य लोक जे बघतात बिग बॉस त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या विचारामध्ये किंवा त्यांच्या ज्या भावना आहेत ते दुखावल्या जाणार नाहीत.
तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, आर्याच्या सपोर्टमध्ये आज कमेंट्स येत आहे. म्हणून आर्या किती महत्त्वाची आहे, आर्याने किती महत्त्वाचं काम केलं हे आपल्याला दिसून येते आहे. आणि आर्याने उगीच चुकीचं मारलं नाही. निकीच्या जो प्रोव्होकिंग झाला होता, निकीने जे भडकावलं होतं त्याला, त्याच्यावरती आर्याने तिला कानशिलात लगावली होती. आणि म्हणून आर्याला मी एक, एक रिकमेंडेशन देईल की आर्याला तू स्वतःला कधीही कमी लेखू नको किंवा तू काय कुठलीही चुकी केली नाही, तू जे केलंस ते स्पष्टपणे योग्य आणि अगदी योग्य होतं. एक सीनमध्ये असं दाखवण्यात येतो की बघा कसं असतं ना की मारलेला घाव लवकर जातो, परंतु बोलण्याचा घाव लवकर जात नाही. याच्यावरून तुम्हाला समजून येते आर्या आणि निकीचं काहीतरी बोलचाल चालू होती. जेव्हा निक आर्या निकीशी बोलायला गेली ना, तर निकीने काय बोललं की तू बाजूला हो, तुझ्या तोंडाचा वास येतोय. का निकीच्या तोंडाचा वास येत नाही? तिचं बोलणं लोकांना खटकत नाही. तिचे तोंड बघा तुम्ही, अगोदरचं तिचा चेहरा बघा आणि आताचा चेहरा बघा. बघा आपण कोणावरती पर्सनल कमेंट्स करत नाही, पण जर निकी जर घरामध्ये अशी लोकांवरती पर्सनल कमेंट करत असेल ना, तर महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा अधिकार आहे तिच्या पर्सनल गोष्टींवरती कमेंट्स करायच्या. अगोदरचा तिचा फोटो बघा आणि आताचा फोटो बघा. या गोष्टी जर आर्याने बाहेर काढल्या असत्या तर तिचा किती अपमान झाला असता, किती भडकली असती ती, है ना. या गोष्टी आर्याला ती बोलू शकते, पण तिला अधिकार नाही आहे, कोणाला अधिकार नाही तिला बोलायची. मग हे कुठला तरी वेगळाच नियम आहे का? जर बिग बॉसला द्यायची असेल ना ट्रॉफी अरबाजला, निकीला, तर स्पष्टपणे देऊन द्यायची. महाराष्ट्रातील जनतेला फसवायचं नाही. हा शो आम्ही आमच्या मनाने बघतो, आमच्या भावनेने बघतो. तो भावना दुखवण्यासारखा काम या बिग बॉसच्या घरामध्ये चाललेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साधी कोथिंबीर वर्षाताईंनी घराच्या आतमध्ये म्हणजे टाकली होती डस्टबिनमध्ये, चांगली होती, सगळ्यांना दिसत होती की ती चांगली होती. चला तेवढं ते त्यांच्याकडनं चुकी झाली. ही निकी ही आपल्याला ज्ञान पाजते, ही लोकांना सांगते की चांगली कोथिंबीर घरामधली टाकलेली आहे. हिच्याकडनं काय गोष्टी झालेल्या आहेत, किती कुठल्या कुठल्या गोष्टी तिने स्वतःहून फेकून दिल्यात किंवा खराब केलेल्या आहेत, हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आणि म्हणून या गोष्टी आहे ना बिग बॉसने बघाव्या आणि योग्य तो निर्णय घ्यावा आणि लोकांना लोकांच्या ज्या भावना आहेत त्यांचा विचार करून आर्याला पुन्हा घरामध्ये घेऊन यावे. अगोदर तुम्हाला माहिती आहे हिंदी बिग बॉसमध्ये अर्चना नावाची मुलगी होती, तिने शिव ठाकरेवरती अटॅक केला होता आणि बिग बॉसने बघितला होता. तो पण एक व्हायलन्स होता, तो तिला घरातून काढला होता. पण सलमान खानने तिला स्पष्टपणे पुन्हा बोलवून आणले होते. तर अशा प्रकारे बिग बॉसने सुद्धा एक नवीन डिसिजन घेऊन आर्याला घरामध्ये आणावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमची काय प्रतिक्रिया आहे, आर्याने केलं ते योग्य आहे की अयोग्य आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील सिरीजमध्ये मी असाच व्हिडिओ घेऊन येणार आहे बिग बॉसच्या बद्दल. प्रत्येक दिवशी आपण काहीतरी कमेंट्स पास करणार आहोत, कोणी काय केलं कसं केलं त्यापेक्षा आपण आपल्या प्रतिक्रिया देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडलाच तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि.